Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
65 दिवसाचा कांदा शेतकरी मित्रांनो आज कमरेला पातला. 170 पिशवी शेतकरी मित्रांनो फक्त एक गोणी खराब निघली होती. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी जे सातत्यपूर्ण गेले 2 वर्षापासून आपलं रामा ॲग्रोटेकची उत्पादनं विश्वासाने आणि प्रामाणिकपणे कुठल्याही रासायनिकचा एकही खडा न टाकता जे त्यांनी म्हणजे त्यांचा विश्वास आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जैविकवर असणारं रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर असणारं प्रेम, तर ते भाऊंनी गेल्या वर्षी 103 टन आपल्या उत्पादनावर माल ऊस काढलेला आहे. कांदाही गेल्या वेळेस ह्याच याच्यामध्ये भाऊ क्षेत्र किती आहे आपलं?
22 गुंठ.
22 गुंठ्यात 170 गोणी निघली होती. तर आज आपण ह्याच प्लॉटवर उभा आहे. आज त्या कांद्याचे आपण दाखवूया किती दिवसाचा कांदा आहे. साधारण एक 55 दिवसाचा कांदा आहे शेतकरी मित्रांनो. हे फुटवे तोडलेत तर फुटव्यांची संख्या बघा आणि कांद्याची साईज बघा. फक्त 65 दिवसाचा कांदा आहे, सॉरी 65 दिवस. तर 65 दिवसाच्या कांद्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 म्हणजे 12 ते 13 फुटवे कांद्याला आहेत शेतकरी मित्रांनो, फक्त 65 दिवसाच्या कांद्याला. तर भाऊ तुम्ही आतापर्यंत रामा ॲग्रोटेकची उत्पन्न गेले 2 ते 3 वर्ष झालं वापरताय, तर 3 वर्षात तुम्ही शेतात रासायनिक काय आणले का?
हां, काहीच नाही, अजिबात नाही, 1 किलोभर सुद्धा.
अजिबात नाही. हा, म्हणजे तुमचा तेवढा 100% रामा ॲग्रोटेक उत्पादनावर विश्वास आहे, विश्वास आहे.
विश्वास विश्वास आहे.
आणि आपण तो म्हणजे म्हणतो ना रामा ॲग्रोटेक की शेती तुमची खात्री आमची, तर तुम्हाला वाटतंय का खात्री रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न 100%?
आहे ना, 100.
तर आता हे कांदा आहे, याच्यासाठी आपण सुरुवातीपासून काय वापरले?
हां,
सुरुवातीला आपण वापरले सुरुवातीला लागणीनंतर ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोट्रेन, त्याच्यानंतर all in one Biosamruddhi, root magic, त्याच्यानंतर कांदा स्पेशल 13-40-13 रामा, हे 3 उत्पादन झाले शेतकरी मित्रांनो.
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोटेन, त्या रामा,
आणि ही कांद्याची पात बघा आज कमरेला लागते.
एक फवारणी,
फक्त 2 फवारण्या, एक हुपसाठी निमकरंज घटमुट नीम आणि दुसरी मारली टॉनिक म्हणून स्टीम ग्रो रामा गोल्ड. 2 फवारण्या आणि 3 ड्रिंचिंग. 65 दिवसाचा कांदा शेतकरी मित्रांनो आज कमरेला पात लागते. हेच शेतकऱ्यांना सांगायचे, कुठलंही रासायनिक न टाकता रामा ॲग्रोटेकची जर उत्पादनं वापरली तर कांद्याची टिकवण क्षमता, कांदा वखारीमध्ये नासण्याचं प्रमाण अगदी 0%. भाऊ गेल्या वर्षी वखारीमध्ये किती कांदा खराब निघाला होता?
फक्त एक पिशवी.
एक पिशवी. किती गाळ्यांमध्ये?
5 गाळ्यात 170 पिशवी.
170 पिशवीत शेतकरी मित्रांनो फक्त एक गोणी खराब निघली होती. म्हणजे शेतकरी मित्रांनो हाच एक प्रॉफिटचा फायदा आहे शेतकऱ्यांना की जैविक आपली उत्पादनं रामा ॲग्रोटेकची वापरा आणि आपल्या कांद्याचं म्हणजे खराब होण्याचं प्रमाण अगदी नगण्य राहतं आणि कांदा टिकवायला एक नंबर आहे. तर हे फुटव्यांची संख्या आपण मोजलीच आहे. तर कुठल्याही आता ह्या कांदा बघा, हा कांदा बघा, आता ही फुटव्यांची संख्या, आत्ता कांदा आहे 65 दिवसाचे, 1-2 फुटवे तर हे ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 फुटवे आहेत 65 दिवसाच्या कांद्याला. हे पात बघा, पातीची जाडी वगैरे. तर शेतकरी मित्रांनो हेच काम करतं रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल की पातीची फुगवण, पातीची फुगवणीमुळे मान फुगते आणि शेवटच्या लास्टच्या म्हणजे याच्यामध्ये बायोसृष्टी आणि सायझरचा जर डोस गेला तर कांद्याच्या पत्तीला चमक, साईज, वजन. तर हा एक कांदा पाहू शकता आपण. बघा कांदा 65 दिवसाचा कांदा आहे शेतकरी मित्रांनो. तर आता शेवटचा डोस एक आपला जर गेला सायझर आणि बायोसृष्टी तर कांद्याच्या वरच्या पत्तीला कलर, शायनिंग आणि वजन आणि फुगवण वाढते. तर शेतकरी मित्रांनो रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरा आणि आपलाही कांदा 100% जैविक करून म्हणजे शेती आणि माती सुधारण्याचं काम रामा ॲग्रोटेक करते. तर रासायनिक विरहित शेती ही भाऊंनी करून दाखवलेली आहे आणि शेतकरी मित्रांनो त्यासाठी सांगायचं आहे की शेती तुमची, खात्री आमची. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो आपण फक्त औषधं विकण्याचंच नाही काम करत, तर रामा ॲग्रोटेक प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन औषध तर पोहोचवतेच. तर ते आपण आज ह्या प्लॉटवरती कांद्याचे औषध द्यायला आलोय. तर रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी हे शेतकऱ्याला तर औषध पोहोचवण्याचं काम करतातच, पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून हे औषध शेतकऱ्यांच्या पिकापर्यंत कसं पोहोचल तर हे सुद्धा काळजी घेतात. आणि ज्या डोसला प्रतिनिधी पुन्हा फोन करून शेतकऱ्यांना विचारतात की पुढचा डोस कधी सोडायचा आहे किंवा कधी पाणी द्यायचं आहे, तर शेतकऱ्यांकडून काही गोष्टी अशा असतात की लाईट शेड्यूल नाही आहे, हे नाही, एवढी काळजी घेऊन शेतकऱ्यांच्या पिकापर्यंत औषध कसं जाईल याची काळजी घेतली जाते. चला तर मग आपण आता औषध सोडूया.